सारथीच्या निशुल्क संगणक कौशल्य विकास कार्यक्रमाचा लाभ घेत विद्यार्थी करतायत कमाई मनातील भावना मोकळेपणानं आणि आत्मविश्वासानं मांडणारी ही विद्यार्थिनी सारथीची सरसेनापती वीर बाजी पासलकर संगणक शिकता शिकता कमवा या योजनेत सहभागी होण्याचा अनुभव आणि स्वतः कमावण्याचा आनंद तिच्या शब्दात सिमेंटचे मळके शर्ट घालून जातात आणि आई हाऊसवाईफ आहे काही का नसतो आजारी आजारी असते माझी आई त्यामुळे ती काही काम करू शकत नाही परंतु जेव्हा मी डिप्लोमा कोर्स पूर्ण केला चौथे मॉडेल चालू होता माझे आणि सात इंटर्नशिप आम्हाला एक इंटर्नशिप दिली आम्हाला तर त्या इंटर्नशिपमधून आम्ही जेव्हा गावोगावी गेलो मित्रमैत्रिणी आमचा अनुभव शेअर केला खरं तर नवीन नवीन कधीच कोणी सरकारी योजनेवरती विश्वास ठेवित नाही सांगितलं की मुलींना कोर्स करा पण तेव्हा त्या म्हणायला नको आणि शिक्षण मोफत असेल तर कोणी शिकत नाही भांडी वगैरे सरकारने मोफत दिली तर ती एकदम पहिलं फॉर्म भरतात पण कोण शिक्षणाचं असेल तर नको मी हे करते ते करते त्यामुळे माझ्या मैत्रिणींना तो कोर्स तेव्हा केला नाही परंतु माझ्या गावातीलच माझी एक मैत्रीण आहे तर आम्ही तिघी मिळून तो कोर्स केला आणि जेव्हा खरंच हे आम आम्हाला जेव्हा फायदा झाला ना तेव्हा मी माझ्या कॉलेजमध्ये शेजारील गावांमध्ये माझ्या मैत्रिणींना सांगितलं आणि एकाच दिवसामध्ये आम्ही प्रत्येक घरीने सात सात ॲडमिशन घेऊन आलो आम्ही तसे पंधरा सोळा ॲडमिशन आम्हाला आमच्या था। <थाँण> गेस्टाला मिळालं <थाँण> आमच्या गावातले <थाँण साथ> गेस्ट आहे वेअर आहेत महिंद्रासारख्या कंपन्या आहेत तर त्या कंपन्यांमध्ये आम्ही इंटरव्ह्यू दिले आणि आमचं सिरिक्षण सुद्धा झालं त्यामुळे मी खरंच ते आणि एम की सी ज्या आभार मानते त्यांच्या इंटर्नशिपमधून मी पाच हजार सातशे रुपये कमवले तर मी आई सांगितलं सांगते रे जर मी दर्शन करते पण ज्यावेळेस मी माझ्या वडिलांच्या अंगावरती रोज मग शर्ट बांध होते आणि दुसऱ्या दिवशी उठल्यानंतर आ आंबळ करून आल्यानंतर मी त्यांना जेव्हा ते नवीन शर्ट दाखवले ना खरंच आई वडिलांच्या चेहऱ्यावर ते आनंद पाहण्यासारखा होता की आपण आपल्या स्वतःच्या स्वतःच्या कामा इथून जेव्हा आई वडिलांना घेतो ना त्यांच्या डोळ्यामध्ये आनंद असे असे जर मला पाहायला मिळत असेल तर मी आयुष्यभर त्यांना असे आश्रू देण्यासाठी तयार आहे सरकारी योजनांवर कितपत विश्वास ठेवावा ही सामान्यांच्या मनातील सांक्षकता दूर करत सारथीच्या विविध योजना मराठा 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 आणि या लक्षित गटाच्या सामाजिक शैक्षणिक आणि आर्थिक विकासात मोलाची भूमिका बजावताना दिसत आहेत याचा प्रत्यय राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त आयोजित सारथीच्या गुणवंत विद्यार्थ्यांच्या दिमाखदार सत्कार सोहळ्यात आला छत्रपती शाहू महाराज संशोधन प्रशिक्षण आणि मानव विकास संस्था अल्पकाळामध्ये सारखीने विविध क्षेत्रांमध्ये भरीव कामगिरी केली आहे सरसेनापती वीर बाजी पाचरकर सारथी संगणक शिकता शिकता कमवा योजना आणि छत्रपती शिवाजी महाराज राज्याभिषेक अभियान तीनशे पन्नास सेटबॉल उपक्रम अशा या दोन उपक्रमातल्या विजेत्यांना आज आपण गौरवणार आहोत आणि त्यासाठीच आजचा हा सारथीचा कौतुक सोहळा आहे हा सत्कार सोहळा नुकताच पुण्यात पार पडला यावेळी विविध योजनांचा लाभ घेतलेले विद्यार्थी आणि त्यांचे पालक महाराष्ट्राच्या विविध भागातून उपस्थित होते सारथीची वाटचाल आणि योजनांची माहिती देताना विविध कौशल्य योजना आणि त्यातून निर्माण होणारा रोजगार याबाबत सारथी अध्यक्ष अजित निंबाळकर म्हणाले लोकांना अशा रीतीने तयार करायचं की मार्केटमध्ये आपोआप त्यांची मागणी होईल मार्केटला काय पाहिजे दे वॉन्ट स्किल मॅन पॉवर एक माणूस माणसाला स्किल्स दिले त्याची मागणी होते आज भारताच्या बाहेरसुद्धा मिडल ईस्टमध्ये वगैरे जी मागणी आहे ते स्किल मॅन पॉवर आणि ह्याची मागणी मोठ्या प्रमाणात आहे म्हणून आम्ही भर दिला तर जिथे स्किल ट्रेनिंग स्किल मॅन पॉवर करता येईल त्याच्यातून यूपीएससी एमपीएससी साठी तयारी विविध शाखांचे अभ्यासक्रम शिकण्यासाठी योजना शेतकरी बांधवांसाठी प्रशिक्षण योजना शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक योजना राबवणाऱ्या सारथीनं संगणक कौशल्य विकासावर भर देणारी निशुल्क प्रशिक्षण योजना महाराष्ट्र ज्ञान महामंडळ अर्थात एम के सी एलच्या साथीनं महाराष्ट्रातील विविध सेंटर्समधून राबवण्यास सुरुवात केली आहे शिकता शिकता कमवा या संकल्पनेच्या पुढे जाऊन कमवता कमवता शिकत राहण्याची प्रगती करत राहण्याची संधी सारथीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मिळत राहील असा विश्वास एम के सी विवेक सावंत यांनी दिला सारथीचा अभ्यासक्रम जो आहे तो शिक्षक केंद्रित आहे स्वतःला शिकावं लागतं बरोबर आहे का इथे बसलेले विद्यार्थी हेडफोन लावून स्वतःचा स्वतः शिकायला लागत पहिलीपासून सगळे विद्यार्थी शाळेत जात होते कॉलेजमध्ये जात होते असा अनुभव होता का कधी स्वतःचा स्वतः शिकायचं सर्वात महत्वाची गोष्ट काय शिकले तर शिकायचं कसं हेच शिकले खूप <laughs> मोठी गोष्ट आहे शतकात सर्वात बिगेस्ट स्किल काय तर लर्निंग हाऊ टू लर्न अँड कीप लर्निंग दुसरी गोष्ट काय तर कमाई करायची म्हटलं ना ते एक फार महत्वाचा गुण लागतो तो म्हणजे मार्केटिंग यायला पाहिजे गिराईक कस्टमर आणि कस्टमरला सेवा देऊन त्याचा संतोष मिळवावा पीटर ट्रकर हे व्यवस्थापन गुरु त्यांनी एक सांगितलेलं आहे की टू थिंग्स अँड ओनली टू थिंग्स ॲड व्हॅल्यू टू द बिझनेस साथीचे जे विद्यार्थी आता पुढे जातील स्वतःच्या पायावर उभे राहतील त्यांच्यासाठी फार दिशादर्शक असं त्यांचं ते वाक्य आहे टू ॲड ओनली टू थिंग्यू टूजनेस मार्केटिंग अँड इनोव्हेशन रेस्ट बाकी सगळे खर्चाचे आयटम आहेत दोनच गोष्टींनी मध्ये व्हॅल्यू ऍड होते एक म्हणजे मार्केटिंग आणि दुसरं म्हणजे इनोवेशन आणि मार्केटिंग म्हणजे काय तर आपल्या कस्टमरला काय हवंय ते इतकं त्याच्या अंतकरणाशी आपण एकरूप व्हायचं की त्याला जे हवं आहे तेच आपण देतो आणि त्याच्यामुळे इट सेल्स इट सेल्फ त्याच्यासाठी कष्ट करावे त्याला कराई तुन मार्केटिंग असं म्हणतात म्हणजे झोकून देऊन आपल्या ग्राहकाची सेवा करायची आणि त्याच्यातून मार्केटिंग करत आणि मग त्याच्यातून संपत्तीची निर्मिती होते त्याच्यामुळे मला असं वाटतं की सारथीच्या ह्या अभ्यासक्रमातून जे गुण विकसित झाले तर एक म्हणजे स्वतः आपण शिकायला शिकलो दुसरी गोष्ट म्हणजे आपण मार्केटिंग शिकलो तिसरी गोष्ट म्हणजे आपण इनोव्हेशन शिकलो आणि त्याच्यातूनच खरं म्हणजे आपल्याला खूप आजूबाजूला -आजु प्रश्न दिसतात आणि त्याची डिजिटल कशी काढायची मार्ग आपल्याला सापडणार आहे सारथीनं संगणक कौशल्य विकासावर भर देऊन सुरू केलेल्या छत्रपती संभाजी महाराज कौशल्य विकास कार्यक्रमाची लोकप्रियता वाढत असताना अनेकांनी स्वतः कमावण्यास सुरुवात केल्याची माहिती सारथीचे व्यवस्थापकीय संचालक अशोक काकडे यांनी सभागृहातील उपस्थितांना दिली आपल्या मराठा आणि कुणबी समाजातील मुलांचे व्यक्तिमत्व विकास व संगणक कौशल्य विकास कार्यक्रमाला आम्ही छत्रपती संभाजी महाराजांचं नाव दिलेलं आहे आणि त्याच्या अंतर्गत आम्ही विद्यार्थ्यांना इंग्लिश लँग्वेज स्किल्स कम्युनिकेशन स्किल्स आणि कम्प्युटर स्किल्स हे शिकवत असो तुम्ही सगळे विद्यार्थी या उपक्रमाचे भाग आहात आमची अपेक्षा हीच आहे की याचं प्रशिक्षण घेऊन विद्यार्थ्यांनी एकतर रोजगार किंवा स्वयंरोजगाराच्या क्षेत्रामध्ये आपले पाय रोगले पाहिजेत रोजगार एक सांगते की एकोण एकोणसाठ हजार विद्यार्थ्यांनी या ह्याच्यामध्ये प्रवेश घेतले अर्ज केलेला आहे त्यापैकी पन्नास हजार विद्यार्थ्यांना आम्ही प्रवेश दिलेला आहे महाराष्ट्रातील सर्व तीनशे अठ्ठावन्न तालुक्यांमध्ये याचं प्रशिक्षण सुरू आहे आणि त्यापैकी दहा हजार नऊशे एक्क्याऐंशी म्हणजे अकरा हजार मुलांचं प्रशिक्षण पूर्ण झालेलं आहे या दहा हजार नऊशे एक्शी पैकी एक हजार आणि एम के एस एलच्या मदतीने आम्ही याचं जेव्हा संकलन केलं की प्रत्येकाचा पगार किती काही जणचा आठ हजार आहे काही जणचं दहा हजार आहे काही जणचं बारा आहे तर त्याच्यातून या विद्यार्थ्यांना एका महिन्याला एक कोटी पाच लाख पस्तीस हजार रुपये पुढे जाताना मिळालेला यशाचा आत्मविश्वास व्यासपीठावरून व्यक्त करत विद्यार्थ्यांनी आपल्या भावनांना वाट करून दिली पाल्याच्या प्रगतीची चमक पालकांच्या डोळ्यातून ओसंडून वाहत होती अंकांचं परिमाण केवळ विद्यार्थ्यांची संख्या सांगू शकतील पण यशातील आनंद निर्माण झालेला आत्मविश्वास भविष्यात समोर येणाऱ्या संधी उंचावत जाणारं जीवनमान हे सगळं कोणत्याही परिमाणात मोजता येणं शक्य होणार नाही त्यामुळेच की काय आयुष्य घडवणारा साथी सारथी ही एकच ओळ सारं काही सांगण्यासाठी पुरेशी ठरतीय